R T admission दोन हजार चोवीस पंचवीसची जी लिस्ट आहे लागलेली आहे, परंतु अजूनपर्यंत पालकांसाठी ओपन करून दिलेली नाही आहे. सर्व पालक वेट करत आहे, कारण बारा तारखेला सायंकाळी लिस्ट लावू असं सांगण्यात आलेलं होतं. नाहीतर आम्ही तेरा तारखेला सकाळी अकरा वाजता लिस्ट लावू. आम्ही सर्वांनी अकरा वाजेपर्यंत वाट बघितली, परंतु ना कोर्टाची कोणती नोटीस ना कोणती अपडेट कुठेही उपलब्ध करून दिलेली नाही आहे आणि साईट अक्षरशः बंद करून ठेवलेली आहे, अंडर मेंटेनन्स. आज तीन दिवस झालेले आहे. यावरती पालकवर्ग अतिशय चिडलेले आहे. परंतु आमचे जेही व्हिडिओ आहे या व्हिडिओवर सर्व कमेंट्स येत आहे की लिस्ट कधी लागेल याबद्दलची कोणती अपडेट तुमच्याकडे उपलब्ध झाली का? तर आज तेरा तारीख आहे, पण कोणत्याही प्रकारची अपडेट कुठेही उपलब्ध करून दिलेली नाही आहे. पालकवर्गांनी वेट करा, कारण वेट केल्याशिवाय आपल्याकडे कोणताही दुसरा पर्याय नाही आहे. कारण कोणत्याही प्रकारचे अपडेट गव्हर्नमेंटकडून दिले नसल्यामुळे आम्ही तुम्हाला कोणतीही अपडेट देऊ शकत नाही. एवढं सांगू शकतो की अजूनपर्यंत कुठे कोणतीही अपडेट उपलब्ध नाही आहे. तर तुम्ही साईट बघू शकता, साईटवर लिहिलेलं आहे site is under maintenance, please try later. बाजूला तारीखसुद्धा आहे, तेरा तारीख अकरा वाजता साईटवर उपलब्ध करू असं सांगण्यात आलेलं आहे, परंतु कोणत्याही प्रकारची अपडेट नाही आहे. याचा अर्थ गव्हर्नमेंटला आपली कोणत्याही प्रकारची काळजी दिसत नाही आहे की पालकवर्ग अतिशय आतुरतेने वाट बघताय की रिझल्ट कधी लागेल. गव्हर्नमेंटचं काम आहे की रिझल्ट नाही लावला तरी त्याबद्दलची अपडेट तरी कुठेतरी उपलब्ध करून देणे, परंतु कुठे कोणत्याही प्रकारची अपडेट उपलब्ध नाही आहे. तर हा व्हिडिओ फक्त अपडेट म्हणून आहे आणि जेही पालकवर्ग कमेंट्स करत आहेत त्यांच्यासाठी. तर आर टीची जेही अपडेट येईल आमच्यापर्यंत ती तुमच्यापर्यंत पोहोचले जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.